सर्व हेतवे या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. तसेच माझ्या या सकारात्मक ऊर्जेला, माझ्या या सकारात्मक कार्याला, माझ्या चॅनलला, माझ्या व्हिडिओजला जे लोक सबस्क्राईब करतायत, लाईक करतायत, त्यांचे पण खूप मनापासून आभार आणि धन्यवाद. आजच्या दिवसातील आपण आपले सकारात्मक वाक्य, सकारात्मक ऊर्जा जी फक्त ऐकायची नाही तर ती तुम्हाला कृतीत आणायची आहे, अशी सकारात्मक ऊर्जा आजची आपण पाहणार आहोत. मी माझे मन, शरीर आणि आत्मा यांना नकारात्मक ऊर्जांपासून शुद्ध करते. जर पुरुष असतील किंवा मुलं असतील तर मी माझे शरीर, मन आणि आत्मा यांना नकारात्मक ऊर्जांपासून शुद्ध करतो असं म्हणायचं आहे. ह्या अफर्मेशन्स खूप महत्त्वाच्या असतात. जर आपण नुसतं एक वाक्य म्हणून ते ऐकायला गेलो किंवा ते वाक्य वाचायला गेलो, लिहायला गेलो, तर त्याच्यामधून जी एनर्जी, जो अर्थ मिळतो ना, तो तुमच्यापर्यंत पोचणार नाही. ज्यावेळेस तुम्ही ते समजून घ्यायचा प्रयत्न करताल त्यावेळेस त्या वाक्यामध्ये किती मोठा अर्थ दडलेला आहे किंवा त्या वाक्यातून ते नुसते एक वाक्य किंवा सेंटेन्स नसून त्यामधून तुम्हाला काय मिळतं हे तुम्हाला नक्कीच कळेल. आपली पहिली दोन्ही तिन्ही वाक्य याच ऊर्जांवर आपण बोलतोय कंटिन्यू, कारण ते खूप महत्त्वाचं असतं. काही घटना आपल्या हातून घडलेल्या असतात, काही समोरच्यांकडून घडलेल्या असतात, अर्थातच निगेटिव्ह असतात, वाईट असतात आणि त्या इतक्या वाईट असतात की कधीकधी खूप म्हणजे अगदी हृदयाच्या खोलवर त्याचा असा ठसा उमटतो, ते आपण विसरूच शकत नाही अशा असतात. पण यांनी होतं काय, ज्यावेळेस मनात असं काहीतरी रुतून बसतं, रुजून अक्षरशः ते असं खोलवर जाऊन बसतं, त्यावेळेस त्याचाच परिणाम आपल्या संपूर्ण शरीरावर होतो. बरोबर? मनात ती गोष्ट असल्यामुळे मानसिक आजार, शारीरिक आजार हे त्याच्यामुळेच लागतात. आणि ज्यावेळेस ते इतकं आतमध्ये जातं, तेच सारखं तेच डोक्यात, सारखं मनात सुद्धा तेच, त्यावेळेस मग ते असं आत्म्याला जाऊन भिडतं. आपण म्हणतो एखादी गोष्ट म्हणजे काही व्यक्ती बघा रागात किंवा दुःखात जर खूपच त्यांचं वाईट झालं असेल ना, तर आपण म्हणतो ना कोणाचा तरी तळतळाट लागलाय. तळतळाट म्हणजेच एखादी गोष्ट जी वाईट घडलेली असते ना, ती त्याच्या अंतर्मनाला म्हणजे इतकं दुखावून जाते ती गोष्ट की त्या व्यक्तीचा आत्मा दुखवतो, दुखतो, तो असा तळमळत असतो की का हे माझ्याच बाबतीत का, ह्यांनी हे असं का करावं, मी असं काय केलंय म्हणून असं झालं, मी कुठे चुकलो किंवा मी कुठे चुकले. वास्तविक ज्या लोकांनी हे केलेलं असतं त्यांना त्याचं काही म्हणजे काहीच नसतं त्यांच्या मनात, ते दूरपर्यंत विचार करत नाही. आणि आपण जर त्यांना आठवण करून द्यायचं म्हटलं ना, जरी बोलून दाखवायचं म्हटलं तरी त्यांना असं वाटतं की मी कधी असं वागलं तुझ्याबरोबर, असं होतं ते. म्हणजे सांगायचा अर्थ हा आहे की ती लोकं त्यांच्या जीवनात, त्यांच्या आयुष्यात पुढे पुढे चालत राहतात. काहीच नाही त्यांना, म्हणजे काहीच एवढंसं सूक्ष्मसुद्धा त्याची ऊर्जा त्यांच्या आयुष्यात नसते. त्याच्या उलट आपल्या किंवा आपल्या नाही, ज्यांच्या मनात, ज्यांच्या आयुष्यात हे खोलवर रुजलेलं असतं ती व्यक्ती दिवसेंदिवस एखाद्या नकारात्मक ऊर्जेच्या इतकी अधीन जाते, इतकी अधीन जाते, इतकी डिप्रेशनमध्ये जाते आणि त्याचा प्रभाव तिच्या संपूर्ण त्या व्यक्तीच्या आयुष्यावर, जीवनावर, कौटुंबिक सौख्यावर, आर्थिक परिस्थितीवर, कामावर, त्याच्या सभोवतालच्या संपूर्ण विश्वावर, सगळ्यावर त्याचा परिणाम होत असतो. हे लक्षात येत नाही आपल्या. बरेचसे आपले प्रगतीचे मार्ग थांबतात, कारण आपणच एका ठिकाणी स्टक होऊन जातो, तिथून बाहेरच पडत नाही. तो आत्मा, ते विचार, ती स्पंदनं, त्याच्यातून आपण बाहेरच येत नाही. जर आपण त्यातून बाहेरच आलो नाही तर पुढचे मार्ग मोकळे होतीलच कसे? म्हणून आजचा विचार असा आहे की जी मी कालपासून सांगते, नकारात्मक ऊर्जा आपल्या सोडून टाकायची, काढून टाकायची, पूर्णतः पूर्ण नष्ट झाली पाहिजे. ती पूर्ण नष्ट कशामुळे होणार आहे? मन, शरीर आणि आत्मा. मेन ज्यावेळेस आपण ती पूर्ण जे आतमध्ये आपण म्हणतो खोलवर मनात जरी गेलं असेल ना, ते आत मुळासकट ज्यावेळेस आपण ते उपटून टाकतो त्यावेळेस मन शांत होतं, मन शांत होतं, शरीर शांत होतं, डोकं एकदम शांत आनंदी होतं. आणि हे सगळं शांत झालं की आत्मा आपसूकच शांत होतो.
करून बघा, खूपच सकारात्मक आणि खूपच महत्त्वाचं वाक्य आहे. मी मान्य करते काही गोष्टी अशा असतात, मी म्हटलं ना, एखाद्याच्या आयुष्यात अशा गोष्टी घडलेल्या असतात की ज्यांच्यामुळे त्या घडतात ना त्यांना त्या इतक्या किरकोळ वाटतात किंवा त्यांना असं वाटतं ए ह्याच्यामुळं हे काय, पण ज्या व्यक्तीच्या बाबतीत ते नुकसान झालेलं असतं, पैशाच्या बाबतीत असू दे, एखादे शारीरिक कष्ट असू दे, मानसिक काहीतरी असू दे, ते इतकं असतं की ते त्याच व्यक्तीला कळतं की त्याचं काय नुकसान होतं आहे किंवा अख्ख्या त्याच्या आयुष्यावर, त्याच्या कष्टावर त्याचा काय परिणाम झालेला आहे. इतकी खोलवर रुतणारी ती गोष्ट असते. प्रत्येकाचं कर्म आहे. जर तुमचे कुठले आराध्य असतील, तुमचं दैवत असेल, तुमचा विश्वास असेल की अशी कोणती तरी शक्ती आहे की त्या शक्तीमुळे आपण आहोत, ते ब्रह्मांड आहे म्हणून आपण आहोत, हा जर तुम्हाला विश्वास असेल तर एकच गोष्ट सांगते की कर्म आणि भाग्य यावरही विश्वास ठेवा. तुमचं स्वतःचं कर्म असं असेल की ज्या कर्मामुळे तुम्हाला ते भोगावं लागतं किंवा त्या व्यक्ती तुमच्याशी तसं वागतात, ते तुमच्या भाग्यातच असतं. ते भोगून मोकळं व्हायचं, त्यातून मुक्त व्हायचं. आणि ज्यांनी आपल्याला दिलं आहे ते त्यांचं कर्म आहे. ज्या व्यक्तींनी जे काही तुम्हाला नकारात्मक दिलेलं आहे ते त्यांचं कर्म आहे, ते त्यांचे भाग्य आहे, ते त्यांचे भोग आहेत, ते त्यांच्यापाशी. खूप सुंदर आणि साधं वाक्य आहे, परंतु खूपच इफेक्टिव्ह, म्हणजे त्याचा प्रभाव संपूर्ण आयुष्यावर, जीवनावर, शरीरावर, एकंदरच पूर्ण औरावर पडत असतो, वलयावर पडत असतो. आणि हा प्रभाव इतका असतो की जसं आपण म्हणतो मेल्यानंतर शरीर नश्वर आहे पण आत्मा आहे तो मुक्त होतो, त्याचा पुनर्जन्म होतो असं म्हणतात. मी त्याच्यावर विश्वास ठेवते. पुनर्जन्म होऊ न होऊ, पण हे कर्म आणि हे भाग्य, हे भोग हे मेल्यानंतर सुद्धा, मग ते चांगले असू किंवा वाईट असू, प्रत्येक मनुष्य त्याच्याबरोबर घेऊन जात असतो. यावर जितकं बोलू तेवढं कमी आहे, हा विषयच तितका खोल आहे. आजचं वाक्य मी पुन्हा रिपीट करते. मी माझे मन, शरीर आणि आत्मा यांना नकारात्मक ऊर्जांपासून शुद्ध करते किंवा शुद्ध करतो. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण, जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.